खूप छान नाटक आहे, वेगळाच विषय आहे आणि त्यांनी काम इतकं जीव तोडून केलं आहे, म्हणजे गिरीश ओकच्या समोर उभं राहणं ही सोपी गोष्ट नाही आहे. Hats off to her.
मिळणं याच्या इतकं अयोग्य काही नाही, इतकंच मला माहिती आहे.
मुळात या पुरस्काराबद्दल तुम्हाला काय माहिती आहे हो? अक्षररत्न पुरस्काराबद्दल?
भारत सरकारतर्फे दिला जाणारा साहित्यातला सर्वोच्च सन्मान आहे. मराठी भाषेत दिला जातोय, त्याची ही पाचवी वेळ आणि मराठी साहित्यातल्या चार नामवंत आणि प्रतिभासंपन्न लेखकांच्या रांगेत तुमच्यासारखी खोटी व्यक्ती बसू शकत नाही. दत्त कामत आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरं माहिती असून हा भोळेपणाचा आवडण्याचा अधिकार तर त्याहून नाही.
हे बघा मॅडम.
ग हिंदोळ्यावर झुलवूया, डोहाळे पुरवूया, चंद्रकोर सजणार गो.
अरे क्या सासूली, काय सासूबाई, कसं काय?
ए, हो. ऐका, पूजा कुठे?
हा, पूजा देवापुढे मांडली.
तुम्ही ती विनोदी सिरियल लिहित होतात, तिथून तुम्हाला हकललं ना? बरं ऐका.
सॉरी, हा, तुम्ही सांगणार मी ऐकणार.
हा, ऐका, पुढचे पाच दिवस पूजा माझ्यासोबत माझ्या बेडरूम मध्ये झोपणार.
हा
आता मज्जा आहे.
का?
मी सांगते ना म्हणून.
हे बघा सासूबाई, पूजा पुढचे पाच दिवस आणि आयुष्यभर फक्त माझ्यासोबतच बेडरूम मध्ये झोपणार.
काय बाई, आजकालची तरुण पिढी जरा म्हणून ताबा नाही.
काय हो, अहो ताबा नाही बाबा होण्याचा प्रश्न येते.
हो, म्हणूनच सांगतेय, म्हणूनच सांगते, पुढचे पाच दिवस पूजाला माझ्यासोबत माझ्या बेडरूम मध्ये झोपायला पाठवा.
तुम्ही काय करणार आहे?
मी नाही काय करणार, गुरुजी करणार आहेत.
काय बोलताय हो,
अहो म्हणजे गुरुजींनी सांगितलंय, आज द्वादशी, आज अष्टमी ते द्वादशी तुम्ही दोघांनी एकत्र झोपायचं नाही, म्हणजे पटकन बाळ होईल.
काय बोलताय तुम्हाला कळतंय? आम्ही लांब राहून बाळ कसं होईल? कोण कुठला गुरुजी त्याला काय कळतंय?
हो, वाटेल ते बोलू नका. बारा बाळ झाले त्यांना.
अरे बापरे, गुरुजी नाही तो, हा आहे तो.
हो हो.
अवश्य हे नाटक पहा. धन्यवाद.